निसर्गरम्य गिरडा घाटात सेव्ह वसुंधराची स्वच्छता मोहीम. बुलढाण्यातील सेव्ह वसुंधरा टीमच्या सखींचा स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या निमित्ताने बुलढाण्यातील सेव्ह वसुंधरा टीमच्या सखींनी बुलढाण्यापासून जवळ असलेल्या निसर्गरम्य गिरडा घाटात रस्त्यापासून दोन्ही बाजूंनी 100 मीटरपर्यंत स्वच्छता मोहीम राबवली. या परिसरातून जाणाऱ्या पर्यटकांनी टाकलेल्या प्लास्टिकच्या बॉटल्स व खाद्यपदार्थांचे रॅपर्स, जे की मातीमध्ये विघटन पावत नाहीत, त्यामुळे धरती खराब होते. या गोष्टीचे भान राखत बुलढाण्यातील सेव्ह वसुंधरा टीमच्या सखींनी प्लास्टिक, रिकाम्या पाणी बॉटल व इतर कचरा संकलित करून त्याची योग्य विल्हेवाट लावली. या मोहिमेमध्ये शीतल सोनुने, मोक्षदा धनवानी, भाविका धनवानी, हेमा धनवानी, सुलभा पाटील, शुभांगी घवले, सीमा सरदार, वैदही दलाल, स्नेहा जयस्वाल, डॉक्टर विद्या घोंगटे, वर्षा पाटील ह्या सखी सहभागी झाल्या होत्या.